फुलनदेवींच्या मारेकरी शेरसिंग राणाला तिहार तुरुंगातून पळून जाण्यास मदत केल्याची कबुली सुभाष सिंग ठाकूरने दिली असून इतर दडलेल्या गुन्ह्यांबाबत अधिक धागे मिळतील अशी पोलिसांना आशा आहे. 1992च्या JJ रुग्णालय गोळीबार प्रकरणातील जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या 74 वर्षीय सुभाष सिंग ठाकूरला 2022मध्ये विरारमधील एका चाळीतील बिल्डरच्या निर्घृण हत्येप्रकरणी अटक झाल्यानंतर तो पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. या अटकेमुळे भारताच्या गुन्हेगारी इतिहासातील एक अत्यंत काळोख्या अध्यायाला पुन्हा उजाळा मिळाला आहे. सध्या पोलीस कोठडीत असलेल्या ठाकूरच्या हिंसक गुन्ह्यामधील सहभाग आणि तुरुंगफोडीच्या कटातील भूमिकेची पुन्हा एकदा तपासणी सुरू आहे. विशेषतः फेब्रुवारी 2004मध्ये दिल्लीच्या उच्च सुरक्षेच्या तिहार तुरुंगातून फुलनदेवीचा मारेकरी शेरसिंग राणा पळून जाण्यात ठाकूरचा सहभाग होता का यावर लक्ष केंद्रित केले जात आहे. ठाकूरच्या मदतीने पोलीस असल्याचे भासवणाऱ्या टोळीने बनावट कागदपत्रांच्या आधारे राणाची सुटका करून घेतली असा आरोप आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार 2000च्या सुरुवातीला दोघेही तिहार तुरुंगात असताना ठाकूर आणि शेरसिंग राणाची ओळख झाली. समान जातीय ओळख आणि परस्पर हितसंबंधामुळे दोघांमध्ये जवळीक निर्माण झाली. ठाकूर हा केवळ दुय्यम व्यक्ती नव्हता असे MBVV पोलिसांच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले. तिहार तुरुंगातून राणाला पळवून नेण्याच्या कटात त्याची मध्यवर्ती भूमिका होती. तपासी अधिकाऱ्यांच्या मते उच्च सुरक्षेच्या तुरुंगातून पळून जाण्यासाठी राणाने ठाकूरची मदत घेतली. तुरुंगात असतानाच ठाकूरने बाहेरच्या सहकाऱ्यांच्या मदतीने पलायनाचा आराखडा आखला असा आरोप आहे. 2004ची तुरुंगफोड आणि फुलनदेवींची हत्या. 17 फेब्रुवारी 2004 रोजी पोलीस असल्याचे भासवणारे काही जण बनावट प्रोडक्शन वॉरंट घेऊन तिहार तुरुंगात पोहोचले. तुरुंग प्रशासनाने कागदपत्रांची योग्य तपासणी न केल्याचे पोलीस सांगतात. नेहमीच्या औपचारिकतेनंतर राणा दोन अन्य कैद्यांसह तुरुंगातून बाहेर पडला. कोणताही विरोध न होता ते तिघेजण बाहेर उभ्या वाहनातून निघून गेले, ज्यामुळे देशभरात सुरक्षा व्यवस्थेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं. त्यानंतर राणा अनेक महिने फरार होता आणि त्याने बनावट ओळखपत्रे व खोटा पासपोर्ट वापरल्याचा आरोप आहे. 25 जुलै 2001 रोजी मिर्झापूरचे समाजवादी पार्टीचे खासदार फुलन देवी यांची दक्षिण दिल्लीतील त्यांच्या अधिकृत निवासस्थानाबाहेर मुखवटा घातलेल्या हल्लेखोरांनी गोळ्या झाडून हत्या केली होती. त्या प्रकरणात राणा तुरुंगात होता. दिल्ली पोलिसांच्या अधिकाऱ्यांनुसार राणाच्या हत्येमागे वैयक्तिक सूड आणि राजकीय महत्वाकांक्षा हे दोन्ही हेतू होते. या हत्येमुळे ठाकूर समाजातील काही घटकांमध्ये आपला दबदबा वाढेल आणि कुख्यातीसह प्रभाव मिळेल असा त्याचा समज होता. 25 एप्रिल 2006 रोजी कोलकात्यातील एका गेस्ट हाऊसमधून विशेष तपास पथकाने राणाला पुन्हा एकदा अटक केली. त्यानंतर त्याला दोषी ठरवण्यात आले असून तो आजही तुरुंगात आहे. आता 2022च्या विरार हत्या प्रकरणात ठाकूरची चौकशी सुरू असल्यानं जुन्या गुन्ह्यांचे धागेदोरे, पलायन जाळे आणि कधीही पूर्णपणे उघड न झालेल्या मदतनीसांबाबत नवी माहिती मिळेल अशी तपास यंत्रणांना अपेक्षा आहे. ठाकूर अनेक दशकांपासून सावलीत काम करत होता असे एका अधिकाऱ्याने सांगितले. आता तो जे काही उघड करेल त्यामुळे बंद झाल्याचे समजले जाणारे खटले पुन्हा उघडू शकतात. ठाकूर 1992च्या JJ रुग्णालयात गोळीबार प्रकरणात जन्मठेपेची शिक्षा भोगत आहे.
या धाडसी घटनेत अनेक जण जखमी झाले होते आणि 1990च्या सुरुवातीच्या काळातील मुंबईतील संघटित गुन्हेगारीतील सर्वात हिंसक घटनांपैकी ती एक मानली जाते. मीरा भाईंदर वसई विरार पोलिसांच्या माहितीनुसार ठाकूरने 3 दशकांहून अधिक काळ तुरुंगात घालवलं असून जन्मठेप 28 वर्षानंतर संपते असा युक्तिवाद करत तो सुटकेची मागणी करत आहे. मात्र हे प्रकरण अद्याप न्यायप्रविष्ट असल्याचे पोलीस सांगतात आणि त्याची कोठडीची स्थिती देखील बदललेली नाही.